भारतीय संघाचं मायदेशी जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. भारतीय संघ दिल्ली विमानतळावरती आल्यानंतर चाहत्यांची मोठी गर्दी यावेळेस बघायला मिळाली. त्यानंतर भारतीय संघ पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहे आणि त्यानंतर मुंबईत सुद्धा भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. भारतीय संघ T20 world cup जिंकल्यानंतर भारतामध्ये येतोय आणि त्यासाठी देशामध्ये मोठी तयारी केली गेली आहे. दिल्लीमध्ये जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. त्यानंतर मुंबईत सुद्धा भारतीय संघ येणार आहे आणि मुंबईत सुद्धा या भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, भारतीय संघाचं मायदेशी जल्लोषात स्वागत करण्यासाठी मोठी गर्दी विमानतळावर पोहोचलेली आहे. भारतीय संघ त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. त्यानंतर भारतीय संघ मुंबईत येईल आणि मुंबईत सुद्धा भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. T20 world cup जिंकल्यानंतर भारतीय संघ पहिल्यांदाच मायदेशी परततोय आणि यासाठी मायदेशी जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. यासाठी तयारी सुद्धा केलेली आहे. दिल्ली विमानतळाबाहेरची ही गर्दी पाहतोय, मोठ्या संख्येनं चाहते दिल्ली विमानतळाबाहेर पोहोचलेत आणि भारतीय संघाचं स्वागत करण्यासाठी हे सर्व चाहते पोहोचलेले आहेत. त्यानंतर भारतीय संघ हा मुंबईत सुद्धा येणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा भारतीय संघाचा जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. सोबतच मुंबईमध्ये भारतीय संघाची रॅली सुद्धा असणार आहे आणि भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी ही गर्दी आपण पाहतोय. मात्र भारतीय संघ मायदेशात परतण्यापूर्वी भारतीय संघाचा एक व्हिडिओ शूट झालेला आहे, पाहूयात. तरी दृश्य आपण पाहतोय, भारतीय संघानं हा व्हिडिओ शूट केलेला आहे. वर्ल्ड कपची ट्रॉफी हातामध्ये घेत हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. तर भारतीय संघ T20 world cup जिंकल्यानंतर पहिल्यांदाच मायदेशी परततोय आणि त्यासाठी भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी देश सज्ज झालाय. तर त्याआधी भारतीय संघाच्या खेळाडूंनी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये वर्ल्ड कपची ट्रॉफी हातात घेत हा व्हिडिओ बनवला गेला आहे. यामध्ये आपल्याला कॅप्टन रोहित शर्मा, विराट कोहली आणि इतरही खेळाडू दिसत आहेत. तर भारतीय संघ T20 world cup जिंकल्यानंतर भारतात परततोय, मायदेशी परततोय आणि यासाठी देशात जल्लोषात भारतीय खेळाडूंचं स्वागत केलं जाणार आहे. तयारी सुद्धा करण्यात आली आहे. दिल्ली विमानतळावरती भारतीय संघाचे खेळाडू पोहोचतील. दिल्ली विमानतळाबाहेर मोठ्या संख्येनं भारतीय क्रिकेटच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली आहे. भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी हे सर्व चाहते जमलेले आहेत. त्यानंतर भारतीय संघ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेईल आणि त्यानंतर भारतीय संघ हा मुंबईत पोहोचेल. मुंबईमध्ये सुद्धा भारतीय खेळाडूंची ओपन डेकवर रॅली निघणार आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. भारतीय संघ हा आता दिल्ली विमानतळावर पोहोचलेला आहे. हे खेळाडू आपण पाहतोय. जल्लोषात स्वागत भारतीय खेळाडूंचं केलं गेलं आहे. T20 world cup जिंकल्यानंतर भारतीय संघ हा मायदेशी परतलेला आहे. दिल्ली विमानतळाबाहेरची दृश्य आपण पाहतोय. सर्व खेळाडू दिल्ली विमानतळावर पोहोचलेत आणि त्यांचं स्वागत केलं जात आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या एकदिवसीय वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यात भारताचा पराभव झाला होता. विश्वविजेतेपदानं हुलकावणी दिली होती. मात्र T20 world कपमध्ये भारतीय संघानं विश्वविजेतेपद पटकावलंय आणि त्यानंतर भारतीय संघ हा मायदेशी परततोय. दिल्ली विमानतळाबाहेरची दृश्य आहेत. दिल्ली विमानतळाबाहेर सर्व खेळाडू हे पोहोचलेले आहेत आणि त्यांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम,
देश आजची पहाट जी आहे ती एकदम चांगल्यानी आहे आपल्या देशासाठी, कारण की आपण बघू शकतो की आपला भारतीय संघ वर्ल्ड कप घेऊन 13 वर्षांनंतर जो आहे परत मायदेशी परतलेला आहे, भारत देशात परतलेला आहे आणि अक्षरशः उत्साहाचं वातावरण आहे. आणि जे आता सर्व खेळाडू आहेत ते आपण बघू शकतो दिल्ली विमानतळ या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ते भेट देखील घेणार आहेत. आणि त्यानंतर आज संध्याकाळी जे आहे मुंबईमध्ये ते येणार आहेत, त्यांचं जंगी स्वागत जे आहे ते देखील करण्यात येणार आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर बरेच नागरिक जे आहेत ते मुंबई मरीन ड्राईव्ह या परिसरामध्ये दाखल होणार आहेत आज संध्याकाळी. आणि आपण बघू शकतो की विश्वचषक घेऊन जे आहेत आपला भारतीय संघ हा परत आपल्या मायदेशी परतलेला आहे. जगदीश,
मात्र शुभम, मुंबईमध्ये कसा कार्यक्रम असणार आहे, रॅली निघणार आहे का, या संदर्भात अधिकची माहिती?
जी माहिती मिळते त्यानुसार असं आहे की 1.5 ते 2 किलोमीटरच्या याचे ही रॅली असणार आहे. मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील असणार आहे आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे देखील संघाची भेट घेणार आहे अशी माहिती मिळते आहे. बरेच नागरिक जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये दाखल होतील आज मुंबईमध्ये. मुंबई आणि लगतच्या सर्व जिल्ह्यांमधले नागरिक दाखल होतील, कारण की क्रिकेटचं जे क्रेज आहे आपल्या देशामध्ये ते आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे आहे. आणि अर्थातच वर्ल्ड कप घेऊन जे भारतीय संघ पोहोचलेला आहे त्यामुळे त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि जल्लोष करण्यासाठी सगळे नागरिक जे आहेत ते पोहोचणार आहेत. आणि आता आपण बघू शकतो की दिल्ली विमानतळावरनं जी आहे बस देखील निघालेली आहे आणि आता ते त्यांचं जे नियोजन आहे, नियोजित दौरा आहे ते आधी हॉटेलवर जाणार आहेत आणि तिकडनं मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील भेट घेणार आहेत.
मात्र शुभम, आपण ही दिल्ली विमानतळाबाहेरची दृश्य पाहतोय, मोठा जल्लोष आहे चाहत्यांमध्ये. मुंबईमध्ये कसं वातावरण आहे, मुंबईच्या चाहत्यांमध्ये कशा प्रकारचा उत्साह आहे?
अर्थातच काल रात्री अनेक ठिकाणी अशी चर्चा सुरू होती की अवघे 24 तास राहिलेले आहेत, संघ येणार आहे, मुंबईमध्ये येणार आहे आणि सर्व जे नागरिक आहेत ते तयारी करत होते. कार्यालयामध्ये हाफ डे मिळतो का हे देखील पाहत होते आणि अशा पद्धतीत सगळे तयारी करत होते.
बरं
शाळेमधील विद्यार्थी आहेत ते सुद्धा उत्सुक आहेत. आणखी लहान विद्यार्थ्यांमध्ये, मुलांमध्ये देखील क्रिकेटसाठी एक वेगळं क्रेज आहे आपल्याला दिसून येतं. जगदीश.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर ही दृश्य आपण पाहतोय दिल्ली विमानतळाबाहेरची. दिल्ली विमानतळावर भारतीय संघातील खेळाडू हे पोहोचलेले आहेत. T20 world cup जिंकल्यानंतर पहिल्यांदाच भारतीय संघ मायदेशी परततोय आणि त्यासाठी जल्लोषात स्वागत या सर्व खेळाडूंचं केलेलं आहे. विमानतळाबाहेर मोठ्या संख्येनं भारतीय संघाचे क्रिकेटचे चाहते हे जमलेले आहेत आणि त्यांच्याकडून या सर्व खेळाडूंचं जल्लोषात स्वागत केलं गेलंय. तर ही दृश्य दिल्ली विमानतळाबाहेरची आहेत. दिल्ली विमानतळावर भारतीय संघाचे खेळाडू पोहोचले आणि त्यांचं जल्लोषात स्वागत केलं गेलंय. T20 world कपच्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेला पराजित करत T20 world कपवर आपलं नाव कोरलं आणि त्यानंतर भारतीय संघ हा मायदेशी परततोय, मायदेशी परतलाय. दिल्ली विमानतळाबाहेरची ही दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं क्रिकेटचे चाहते दिल्ली विमानतळाबाहेर भारतीय खेळाडूंचं स्वागत करण्यासाठी पोहोचले होते आणि या सर्व खेळाडूंचं क्रिकेट चाहत्यांनी जल्लोषात स्वागत केलंय. भारतीय संघ आज मायदेशी परतणार या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. दिल्ली विमानतळाबाहेरची दृश्य आहेत. खेळाडू दिल्ली विमानतळावर पोहोचले, त्यानंतर हे सर्व खेळाडू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील आणि त्यानंतर सर्व खेळाडू मुंबईत पोहोचतील. मुंबईमध्ये जंगी कार्यक्रम हा आयोजित केला आहे. याआधी एकदिवसीय वर्ल्ड कप जिंकल्यानंतर सुद्धा मुंबईमध्ये जल्लोषात स्वागत केलं गेलं होतं आणि मुंबईत सुद्धा त्यावेळेस सुद्धा रॅली काढली होती या सर्व खेळाडूंची ओपन डेकवर. आता पुन्हा एकदा T20 world cup जिंकल्यानंतर मुंबईत अशीच ही रॅली असणार आहे. तर भारतीय संघ हा मायदेशी परतलाय आणि या सर्व खेळाडूंचं जल्लोषात स्वागत मायदेशी केलं गेलं आहे. T20 world कपच्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून जेतेपद पटकावलं. दरम्यान बार्बाडोस इथं खेळल्या गेलेल्या सामन्यात भारतानं आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करत दुसऱ्यांदा T20 world कपवर नाव करत इतिहास रचला. यापूर्वी भारतीय संघानं 2007 मध्ये धोनीच्या नेतृत्वाखाली पहिलाच T20 world cup जिंकला होता. ही दृश्य आपण पाहतोय दिल्लीतील. नवी दिल्लीमध्ये विमानतळाबाहेर भारतीय संघ विमानतळावर पोहोचला आणि आता बसनं हा सर्व संघ हॉटेलवर पोहोचतोय. ही सर्व दृश्य नवी दिल्लीतील आपण पाहतोय.
मायदेशी भारतीय संघ पोहोचलेला आहे. जल्लोषात स्वागत दिल्ली विमानतळाबाहेर या सर्व खेळाडूंचं केलं गेलं, भारतीय संघाचं केलं गेलं आणि आता हा संघ आहे, सर्व खेळाडू विमानतळाहून हॉटेलकडे निघालेले आहेत. यानंतर हा संपूर्ण संघ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. त्यानंतर भारतीय सर्व खेळाडू संघ मुंबईला येईल. मुंबईत त्यांचं जल्लोषात स्वागत केलं जाईल. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे भारतीय संघ मायदेशी परतलाय, दिल्ली विमानतळावर पोहोचला, यावेळेस त्यांचं जल्लोषात स्वागत केलं गेलं. विराट कोहली आपण दृश्यात पाहतोय, कर्णधार रोहित शर्मा आणि इतर सर्व खेळाडू हे दिल्ली विमानतळावर पोहोचलेले आहेत. T20 world cup जिंकत पहिल्यांदाच भारतीय संघ हा मायदेशी परतलाय, त्यामुळे जल्लोषात स्वागत हे मायदेशी या सर्व खेळाडूंचं केलं गेलंय. भारतीय संघानं अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला. अटीतटीची लढत झाली होती. या लढतीमध्ये भारतीय संघ विजयी झाला आणि T20 world कपवर आपलं नाव कोरलं. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी एकदिवसीय वर्ल्ड कप सुद्धा पार पडला होता. या एकदिवसीय वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यात भारताचा पराभव झाला होता. ऑस्ट्रेलियानं पराभव केला होता. मात्र त्याचं दुःख हे आता हे भरून काढलेलं T20 world कपमध्ये विजय प्राप्त करून आणि हा विजय मिळवल्यानंतर भारतीय संघ मायदेशी परतलाय. मायदेशी या सर्व खेळाडूंचं जंगी स्वागत केलं गेलं. दिल्ली विमानतळावर हे सर्व खेळाडू पोहोचल्यानंतर, विश्वविजेते सर्व खेळाडू दिल्ली विमानतळावर पोहोचल्यानंतर या सर्व खेळाडूंचं जल्लोषात स्वागत हे मायदेशी केलं गेलं. दिल्ली विमानतळावर पोहोचताच बाहेर चाहत्यांची मोठी गर्दी होती आणि या सर्व क्रिकेट चाहत्यांनी भारतीय संघाचं जल्लोषात स्वागत केलंय. तर T20 world cup जिंकल्यानंतर ट्रॉफी उंचावतानाचा व्हिडिओ पाहूयात.
तर ही दृश्य आपण पाहतोय ज्यावेळेस भारतीय संघ T20 world cup जिंकला आणि ही ट्रॉफी उंचावतानाचा हा व्हिडिओ. सर्व खेळाडूंमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. T20 world कपवर दुसऱ्यांदा भारतानं आपलं नाव कोरलं. अटीतटीचा सामना झाला होता आणि या अटीतटीच्या सामन्यात भारतीय संघ विजयी झाला. शेवटच्या 5 ओव्हर बाकी होत्या त्यावेळेस दक्षिण आफ्रिका जिंकेल अशी स्थिती होती. दक्षिण आफ्रिकेच्या हातामध्ये हा संपूर्ण सामना होता. मात्र त्यानंतर भारतीय गोलंदाजांनी कमाल कामगिरी करत T20 world कपवर आपलं नाव कोरलं. दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केला. आणि ही दृश्य आपण पाहतोय, एकीकडे मायदेशी परतण्यापूर्वी भारतीय खेळाडूंनी बनवलेला व्हिडिओ, वर्ल्ड कप ट्रॉफीसोबतचा बनवलेला व्हिडिओ, तर दुसरीकडे भारतीय संघानं T20 world cup जिंकल्यानंतरचा केलेला जल्लोष. T20 world cup जिंकल्यानंतर आता भारतीय संघ मायदेशी परतलाय. जल्लोषात स्वागत मायदेशी भारतीय खेळाडूंचं केलं गेलंय. विश्वविजेता हा संघ भारतात परतलाय आणि या सर्व खेळाडूंचं दिल्ली विमानतळावर पोहोचताच भारतीय संघाचं, या खेळाडूंचं सर्व क्रिकेट चाहत्यांनी जल्लोषात स्वागत केलं. तर ही दोन दृश्य, एक भारतीय खेळाडूंनी बनवलेला व्हिडिओ ट्रॉफीसोबतचा आणि दुसरा T20 world कपवर आपलं नाव कोरल्यानंतर ट्रॉफी उंचावतानाचा भारतीय खेळाडूंचा जल्लोष. मात्र आताची मोठी बातमी, भारतीय संघ मायदेशी परतलेला आहे. दिल्ली विमानतळावर पोहोचला. यावेळेस भारतीय क्रिकेट चाहत्यांनी या सर्व खेळाडूंचं जल्लोषात स्वागत केलं आणि त्यानंतर आता हा संपूर्ण संघ, सर्व खेळाडू हे हॉटेलवर पोहोचलेले आहेत. यानंतर हे सर्व खेळाडू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील आणि त्यानंतर हा संपूर्ण संघ मुंबईत येईल. मुंबईमध्ये या सर्व खेळाडूंचं जल्लोषात स्वागत केलं जाईल. तर मुंबईमध्ये मोठ्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. काही महिन्यांपूर्वी, दिवसांपूर्वी झालेल्या एकदिवसीय सामन्यात भारतीय संघाला विश्वविजेते पदानं हुलकावणी दिली होती. त्यानंतर T20 world कपमध्ये मात्र भारतीय संघ विजेता झाला. दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केला. अटीतटीचा सामना झाला होता आणि या सामन्यात T20 world cup भारतानं जिंकला. त्यानंतर भारतीय सर्व खेळाडू मायदेशी परतलेत. मायदेशात सध्या देशामध्ये सर्वत्र जल्लोषात स्वागत या सर्व खेळाडूंचं होत आहे. देशभर उत्साहाचं वातावरण. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर, विश्वविजेतेपद जिंकल्यानंतर हे सर्व विश्वविजेते मायदेशी परततायत आणि मायदेशी या सर्व खेळाडूंचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे.